हा, हे धडा घेऊन जा जाताना. कोणता धडा? नामदेव महाराज.
त्यांची असलेली आस्था या आपण ठिकाणी ऐकणार आहोत. तर मावशी, तुमचं नाव काय सांगाल?
माझं नाव अनुराधा
उपरवाड. ओके, कुठून आलात?
आम्ही माळेगाव यात्रेत.
माळेगाव यात्रा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. तर याबद्दल तुम्ही काय सांगाल? बा- आज बाळूमामाची यात्रा आहे, तर तुमचा आज दोन्ही दिवसभरातलं किती ख- विक्री होईल
आमचे तीस हजार होतात.
एका दिवसाचे? तर या यात्रेच्या अनुषंगाने कुठून कुठून, म्हणजे या परिसरात कुठून कुठून लोक येतात
कुठून लांबून लांबून येतात.
साधारण?
लांब नांदेड पासून, गंगाखेड, इकडे अहमदपूर, नांदेड, इकडे माळेगाव यात्रा, नांदेड पासून पूर्ण येतात आमच्या सोयरे नागेर.
गंगाखेड.
हा, लांबून येतात.
गाववाल्यांचं तुम्हाला चांगलं सहकार्य असेल.
हा, गावाल्यांचे चांगले सहकार्य आहे. चांगलं विनंती करून या म्हणून सांगतात आम्हाला. या पेढेवाले वाजता सांगतात, गावात येतात.
ठीक आहे. यानंतर या ठिकाणी आपल्या या पेढे विकणाऱ्या मावशीची प्रतिक्रिया आपण ऐकलो. त्यांनी गावकऱ्यांचं सहकार्य आणि येथील ग्रामस्थांनी दिलेला भरभरून प्र- प्रतिसाद. तर कॅमेरामॅन अविनाश देवकतेसह हनुमान सोमवारे, अहमद.
या बाळूमामाची पालखी आली पहिल्या सुरू. तिथं आम्ही जाऊन दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यावर आम्हाला इच्छा झाली की आपल्या गावाला बाळूमामा न्यावा आणि आमच्या गावाला आम्ही इथं सरपंच, आमच्या दोघं चार.
असं करायला विचारलो, त्याने म्हणजे घेऊन ये. दोन तीन दिवसाचा असा आम्ही मुक्काम ठरविला. पण आमच्या इथं सतरा दिवस त्या बाळूमामाच्या पालखीचा मुक्काम राहिला. सतरा दिवस मुक्काम राहिल्यावर आम्ही सेवा केली आणि सतराव्या दिवशी मोठं जेवण करून महाप्रसाद करून आम्ही याला नेऊन आम्ही सोडले. तेव्हा त्या बाळू पालखीच्या कारभाऱ्यानं सांगितले, हक्के होते कारभारी, त्या कारभाऱ्याने सांगितले आम्हाला हे सगळं सहकार्य चांगलंच केला तुम्ही, पण तुमच्या इथे थोडी चर्चा झाली की तुम्ही दारू पिता असं करता, थोडी बाळूमामा श्रद्धा करून तुम्ही काय करता, तर म्हणजे बाळूमामाच्या पाया पडा आणि दारू पिना म्हणून म्हणजे म्हणजे भंडारा लेवा. तर मी ते काम केलं आणि तेव्हापासून आज दहा बारा वर्ष झालं बाळू दारू सोडली आणि बाळूमापासून माझं इतकं चांगलं झालं की सांगता ठिकाणा नाही. म्हणजे मला पैसा मिळाला, पाहुणे सगळे सजन दोस्त सगळे मला मिळाले आणि गावकऱ्यांनी सहकार्य केलं आणि मग मंदिर बांधायचं आम्ही ठरवलं त्या साली आणि मंदिर बांधलं, गाववाल्यांनी सहकार्य केलं आणि मग महाराजाचं महाराजाकडे गेलो, उजू महाराजाकडे. उजू महाराजांना सांगितलं बाबा ह्या या तिथीला तुम्ही कीर्तन ठेवा, कार्यक्रम ठेवा, जत्रा भरेल. त्या पद्धतीने आज दहा वर्षापासून जत्रा भरू राहिली आहे आणि दरवर्षीप्रमाणे उजू महाराज कीर्तन होते आणि महाप्रसाद होते. आज कार्य चालू आहे.
छान. अं, या ठिकाणी अं, हे पूजेचे मानकरी आणि ग्रामस्थ आहेत, यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. याप्रमाणेच गावातले अन्य नागरिक आहेत, त्यांची आपण या ठिकाणी अं, मनोगत ऐकणार आहोत. तर अं, या ठिकाणी या गावचे अं, सरप उप सॉरी पोलीस पाटील अं, श्री अमोघी यांना, अमोलजी अमोघी यांना विनंती करतो. विनंती म्हणण्यापेक्षा गावचा ह्याचा संदर्भ देऊन काय सांगाल तुम्ही अमोघी साहेब?
आमचं असं एक अगोदर घडलं होतं. ज्यावेळेस आता या आमच्या या मित्रांना, आमच्या भावाने जे मुलाखत तुम्हाला सांगितली त्याप्रमाणे आम्ही काय सांगितलं की गावामध्ये आपण मंदिर बांध बांधकाम करायचं. मंदिर बांधकाम केल्यानंतर महाराजाचं कीर्तन ठेवू, ते भजन सांगत अशा पद्धतीने आम्ही ठरवलं. पण असं देवाला काय बुद्धी आली की आम्ही हे नियोजन ठेवायला आणि ती यात्राच भरली. असं न सांगता आम्ही की लोकांना म्हणजे काय आवड वाटली की बाळूमामाचा कार्यक्रम.
रावण सांगतोय त्या हनुमंताला कपट कर. हनुमंताला कपट करणं म्हणजे मी संपवलोय हे निश्चित आहे. आणि कोण सांगायला? रावण सांगायलाय म्हणले, दुसऱ्याचं ऐकून जर मी कपट केलो म्हणजे.